सुस्वागतम मित्रांनो. आज माघी श्री गणेश उत्सव किल्ल्यावर होणार आहे. त्यानिमित्ताने आम्ही निघालो आहे किल्ल्याच्या दिशेने. तुम्ही पण या सोहळ्यामध्ये सामील व्हा. मित्रांनो, बघता बघता मग एक वर्ष कुठे निघून गेले ते कळलेच नाही. आज परत किल्ल्यावर आजच्या या सुंदर दिवसात श्री गणेश जन्मोत्सव साजरा होणार आहे मंडणगड किल्ल्यावर. आजूबाजूच्या गावातली माणसं, परिसरातली दूरदूरून येणारी चाकरमानी हे सगळे या दिशेने किल्ल्यावर जात आहेत. एक मध्यंतर जागेवर मी थांबलो इथे आणि हे दृश्य तिकडचेच आहेत. पायी पायी लोक चाललीत, हे शाळेची मुलं वगैरे, काही लोक ज्याची गाडी आहे ते गाडीत निघालेत वरती. आणि दरवर्षी हा कार्यक्रम खूप सुंदर होतो, बघण्यासारखा असतो. ज्याला टाईम भेटतो तो येतो, काही काही सुट्टी घेऊन येतात, काही दुरून बघतात या व्हिडिओमार्फत. आणि दिवसेंदिवस या एक आपल्या आधुनिक जीवनामध्ये असा एक आनंदाचा क्षण येतो, कुठेतरी करमणूक पाहिजे या अर्थाने आपण प्रयत्न करत असतो. आता आपण किल्ल्याजवळ पोचलो आहे आणि हे पार्किंगची सुविधा आहे लांब, प्रशासनमार्फत हे त्यांची ऑब्झर्वेशन चालू आहे. हे बघा, हे असे सकाळपासूनच सुरुवात होते. आज मी उशिरा आलो आहे, माफ करा, थोडा कामामध्ये होतो. ते काम आटपून सरळ निघालो किल्ल्याच्या दिशेने आणि आता हे चालू झालं आहे. इथून पुढे गेलो आपण, थोड्या अंतरावरच मंडणगड किल्ला सुरू होणार आहेत. हे आपल्यासाठी 24 तास उभे राहणारे आपले पोलीस दळ मंडणगड, त्यांची सेवा अविरतपणे चालू असते. यांचा किती आभार आपण व्यक्त करू एवढा कमीच आहे. आता निघालोय आम्ही हळूहळू पुढे. मित्रांनो, मुख्य आज बोलण्यासारखं असणं म्हणजे हा रस्ता खूप सुंदर बनवला गेला आहे. गेल्या वर्षाला रस्ता खूप खराब होता, पण ह्यावेळी एकदम आरामात गाडी वरती गेली आणि खाली पण लोक एक आनंदाने येत असताना दिसलेत मला. इथे डाव्या बाजूला पार्किंग आहे.
सुंदर अशी सुविधा केली आहे तिकडे पार्किंग. आणि आता हा प्रवेशद्वार पुढेच आहे. आजूबाजूला हे सुंदर जंगल आणि त्याच्यामध्ये हा किल्ला आहे. अगदी मनाला शांती वाटेल असा हा दृश्य आहे. मी आणि माझे जोडीदार आम्ही निघालोच. हे समोर प्रवेशद्वार आहे आणि इथे कुठली पण चकमक नसताना एक आनंद घेण्यासाठी लोक दूरदूरून येतात इथे. आपण निघालो आतमध्ये. आता सिंगल माणूस येण्या जाण्यासाठी हा एक एंट्रन्स इथे उभारला आहे. हे बघा, आमचे मॅडम पण फर्स्ट विजिट आहे या किल्ल्यावर आणि त्यांना या प्रकारचा कुठला अनुभव नाही. फर्स्ट टाइमच माझ्यासोबत आलेत ते. आता दुकानं वगैरे सजलीत. मित्रांनो, या अगोदरचा तुमचा किल्ल्यावरचा काय अनुभव आहे तो मला कमेंट करून अवश्य सांगा. हे बघा, दूरदूरून आजूबाजूची गावातली शेतकरी वर्ग असतात ते इथे दुकान लावत असतात आणि एक त्यांना पण एक अपेक्षा असते की आपल्या गाव शिवावर एक चांगला कार्यक्रम होत आहे.
चला गार पाणी, गार पाणी, चला नारळ घ्या, नारळ नारळ.
फिरायचा घे तुला.
चटणी लावू गोड.
कसा आहे वडापाव, कसा आहे, बरा आहे काय?
एक नंबर.
किती 20 का 30?
कौसू कुठं आहे?
आली आली.
रोबोट हवाय, रोबोट घ्या. 150 आहे, 130 द्या. बोला.
किल्ल्याच्या एंट्रन्समध्येच डाव्या बाजूला हे दुकानं सगळी सजलीत. खूप सुंदर प्रकारे हे दुकानात लावली गेली आहेत आणि त्या मानाने बघायला गेलो तर प्रतिसाद जो बोलतात तो पण चांगला आहे. छोटी मोठी खरेदी या दुकानमार्फत चालू आहे लोकांची. आता बघायला गेलं तर ऊन भरपूर डोक्यावर आलं आहे आणि दुपारच्या वेळ झाली आहे. पाण्याची दुकान आहे मस्तपैकी, थंडगार पाणी. आता आपण देवळाच्या मार्गे निघालोत. मंदिराचं कामकाज अजून पूर्ण झालं नाही. एक टेंटमध्येच त्याची सुविधा केली आहे दर्शनाची. सुंदर अशी दुकानं आहेत. लोक या दुकानाचा आनंद घेताना आपल्याला दिसलीत. आणि ही लाईन आता गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी लागली आहे. लोक अति आनंद आणि उत्साहामध्ये इथे बघण्यात आलेत. उन्हाचा कडाका जोरामध्ये आहे, तरी पण मित्रांनो थंडी जास्ती असून ऊन एवढं जाणवलं नाही. गेल्या वर्षी भरपूर ऊन होतं. हे बघा, दुपार झाली आहे. दुपारच्या वेळीला थोडी शूटिंगमध्ये प्रॉब्लेम येते, तरीसुद्धा चालू आहे कामकाज, आपलं बंद होत नाही. मित्रांनो, कोकणातल्या एक निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण आहोत. मंडणगड किल्ला एक ह्याच वातावरणाचा भाग आहे. त्या किल्ल्यावर आपण ह्या श्री गणेश मंदिरामध्ये पूर्ण भक्तिभावाने उपस्थित आहोत सगळे भक्तजन आणि आजूबाजू जे गाव आहेत हे सहपरिवार इथे आलेले दिसत आहेत. मित्रांनो, तुम्ही जे व्हिडिओ बघत आहात ते ह्या किल्ल्यावर ह्या अशा दर्शनाला आलात का नाही ते कमेंट करून मला अवश्य सांगा. आता आपण प्रवेश जे आहे श्री गणेश देवाचे तिथे आपण निघालोत. हे आमचे गेल्या वर्षाचे ताई आहेत आणि हे आपले समीर भाई, हे कोकाटे कंपनी इथे त्यांची सेवा अविरत देत असतात. मंडणगडचे जे व्यापारी वर्ग आहेत ते आपले कामधंदे बंद करून ह्या कार्यक्रमामध्ये त्यांच्या महत्त्वाचं योगदान देतात. संपूर्ण त्यांच्या सहपरिवार इथे उपस्थित असतात. महत्त्व आहे मित्रांनो ह्या आजच्या दिवसाचा. गणपती बाप्पा सर्व भक्तांची मनोकामना पूर्ण करो आणि सुरुवात माझ्यापासून करो, हे आज आपण प्रार्थना करूया. गणपती बाप्पा मोरया. प्रसादीचं काम चालू आहे. हे मावशी आणि आमचे हे माऊ बर्गरचे भाऊ लागलेत. आमच्या मॅडमचा नंबर लागला इथे दर्शनासाठी. ते पण आज खूप खुश आहेत. किती वर्षाची त्यांची इच्छा आज पूर्ण होत आहे इथे. मित्रांनो, पाठीमागील कित्येक वर्षापासून मी इथे एकटाच येत होतो दर्शनासाठी. आता योग आला आहे. हा आमचा गावाचा मित्र राजेश प्रसादी वाटप करत आहे इथे. त्याची पण सेवा असते इथे. गणपती बाप्पाची असीम कृपा झाली आहे माझ्यावर. मित्रांनो, खरं बोलायला गेलं तर योग येणे पण एक महत्त्वाचे असतं. हे समोर बसलेत काका, त्यांनी माझी नोंद घेतली आहे आज उशिरा का आलास म्हणून, का विसरलास काय. त्यांना बोललोय माझं काम होतं आणि त्याच्या कारणाने उशिरा आलोय, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली मी आज इथे. आणि असं ही आठवणी करून एकमेकाची हे पण एक त्याला एक महत्त्व आहे, मान आहे त्याला.
हरिनामाचा झेंडा खांदी. अवतार
मित्रांनो, दर्शन करून मी बाहेर पडलो आहे आणि आता दुपार झाली आहे. मला भूक लागली आहे जोरामध्ये. आता मी चाललो आहे महाप्रसादीच्या दिशेने. लोक सपरिवार सहकुटुंब श्री गणेश बाप्पाच्या दर्शनाला उभे आहेत. लोकांचे आवागमन चालू आहे आणि आता हळूहळू मी निघालो आहे पुढे. पुढे महाप्रसादी चालूच असते. तुम्हाला किती पाहिजे पोट भरून तिथे तुम्ही खिचडी आणि लोणचं, शेंगदाणा खिचडी असते. खूप सुंदर अशी व्यवस्था केली गेली असते इथे.
अरे इकडे गेले त्या काय पाहिजे ताई?
હે આ લોકો બી આવવા જોઈએ ને ભાઈ.
गणपती बाप्पा.
કાકા, કેમ છો? મજામાં?
मंदिरात मंदिरात.
राहुल दोन दे रे, ये बाहेर ये. मित्रांनो, आमचं महाप्रसादीचा कार्यक्रम संपला आहे. आमचा पोट भरून खाल्ला. आता आम्ही निघालो आहे जिथे तोफ वगैरे ठेवलेली आहे आणि विहीर आहे त्या दिशेने आम्ही पुढे चाल केली आहे.
हे तिथून लोक ह्या बाजूला येत आहेत आणि इथून लोक त्या बाजूला जात आहेत. हे तिकडचे दृश्य आहेत. तुमचं पण मन झालं कधीतरी, समजा तुम्ही आलेत नाही तरी ह्या कार्यक्रमामध्ये तुम्ही येऊ शकताय. दापोलीमधून 40 किलोमीटर आहे मंडणगड, खेडमधून पण तेवढंच अंतर आहे आणि महाडमधून पण तेवढंच अंतर आहे. माणगावमधून पण 1-1.5 तास जातो इथे यायला, जर तुमची ड्रायव्हिंग चांगली असेल तर. आणि ह्या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहू शकताय आणि आनंद घेऊ शकताय. त्याचा खूप महत्त्व आहे इतिहासामध्ये आज ह्या दिवसाचा. मित्रांनो, समजा एखाद्या व्यक्तीवरती आला तरी पण तो इथून उपाशी जाऊ शकत नाही, अशी व्यवस्था इथे केली गेली आहे. ते पाणी आहे, पोटासाठी अन्नधान्य, हे सगळी सुविधा केली आहे आणि तुम्ही इथे आनंदाने हा कार्यक्रम एन्जॉय करून परत घरी जाऊ शकताय. चला आता आपण पुढे पुढे जाऊया. आणि महाराजाचा एक अंगरक्षक होता त्याच्या सेनेमध्ये, त्याची ही ते एक समाधी आहे. आपण पुढे बघूया. हे बघा, हे उजव्या बाजूला. आता खूप वेळ झाली आहे, त्याच्या कारणे तिथे मी जात नाही. आता पुढे निघालो आहे. या दोन व्हिडिओमध्ये त्याची संपूर्ण माहिती मी टाकली आहे, तुम्ही ते बघू शकताय. स्माईल.
सालाबाद प्रमाणे.
ताई, तुम्ही काय बोलणार?
ताई बोलतील ना, ताई बोला. ताई बोला हो. हॅलो. हो ताई बोला, सालाबाद प्रमाणे. हॅलो.
नमस्कार. सालाबादप्रमाणे आमची सर्व लेंडे फॅमिली या गणेश उत्सवासाठी जमलेले आहोत. मनामध्ये खूप हर्ष आहे की यंदा देखील आम्हाला ह्या गणेशाचं सुंदर दर्शन झालेलं आहे आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं मंडणगड हे अतिशय सुंदर शहर आपल्या या गणेश मंदिराने पावन झालेलं आहे.
लेंडेताई, खूप खूप धन्यवाद, आपला किमती वेळ काढून थोडंसं या चॅनलवर बोललात आपण, त्याबद्दल परत एकदा आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो इथे. आणि आता आम्ही पुढे निघालो आहे, लोक तिथून येत आहेत, ऊन भरपूर आहे. किती पाणी आहे आतमध्ये?
दादा इथं पण आले.
ते सांगते बा.
कांचन मला म्हणत होती तनु कुठं
त्याला कंटाळा आला दरवर्षी नाही.
मंदिर नवीन म्हणतोय, मंदिर नवीन म्हणतोय.
घरात काय आपल्या काय नाही म्हणून आपण
चला.
अरे पण बाई जाता जाता तुला वाचन किती मला सांग. तुला वाटतंय आपली गँग आपल्या
आता मी निघालो आहे परतीच्या मार्गाने. मला पण लांबी प्रवास आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीमध्ये अवश्य शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे दोन शब्द तुम्ही अवश्य लिहा कमेंट करून, मला बरं वाटेल आणि त्याचं उत्तर मी जरूर देईन तुम्हाला. चला, आज आता इथे खूप वेळ झाली आहे, मी निघालो आहे आता. परत भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.